तर साहेबाई सकाळ मित्रांनो, सर्व आपली मंडळी निघाली आहे. हो हो, साईराम. तर साहेब सकाळ मित्रांनो, सर्व मंडळी आपली निघाली, सर्व उठलेले ते बघा, अंथरूण वगैरे जोडला सर्वांनी. ते बघा, हे बघा, सर्व निघाले. आरती झाली, काय झालं, सर्व झाला. 4 वाजता भेटणार आहे आपल्याला. आपण तुम्हाला रस्त्यात भेटू. काय बोलतो आई? ओम साईराम. चला तुम्हाला भेटू तर रस्त्यात. बॅगा वगैरे तिकडे नेऊन होतो, इथं बॅगा ठेवायचे आहेत हो का. आणि आपल्याला आज सिन्नरचा घाट पण चढायचा आहे दुपारी. तर चला निघूया लवकर. आता सकाळचे वाजले 5:56, 6 वाजलेत, तर आपण जाऊया.
दुसरा आपला.
Bye bye. ओम साईराम. कोणानंतर भेटू रस्त्यामध्ये. साईराम मंडळी, बघा आम्ही एवढे एवढे वारकरी, आम्ही म्हणजे पदयात्री आज चालणार आहे, पण जेवढे आम्ही कचरा वगैरे करतो की जेवण करतो ते आम्ही साफ पण करतो. हे बघा आमचा संतोष दादा कारके. हे बघा आम्ही म्हणजे कचरा करून जात नाही कुठं. हे बघा, ओम साईराम.
ओम साईराम.
ही पण सेवाच आहे एक, सर्व करतायत. संतोष दादा ओम साईराम. बघा ओम साईराम, ओम साईराम. करा करा. मंडळाचे हरिभक्त पारायण श्री धनाजी बुवा मस्कर कोपरोली. ओम साईराम. काय बोलता बुवा, थंडी कशी आहे आजची?
आता आमचा निघायचा टाइम झालाय.
आणि थंडी कशी आहे?
थंडी एकदम जास्त आहे.
आणि आज आपल्याला सिन्नरचा घाट चढायचा आहे ना?
हा.
सिन्नरचा घाट चढायचा आहे, सिन्नरचा घाट.
हा, जरा कसरत होणार आज.
100% बघू, चढू आपण. एवढा चढलो कसा घाट, हे पण चढू.
ओम साईराम.
ओम साईराम. तर साईराम मंडळी, आपण आता पोहोचलो आपल्या नाश्त्याच्या ठिकाणी. इथं आपला नाश्ता असणार आहे. नाश्ता काय मला पण माहिती नाही. नाश्ता काय जाणून घ्यायचा असेल तर ब्लॉग पूर्ण बघा 100%. आता जस्ट पोचलो, टेम्पो पण आला आहे आणि इथं जरा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. इथं सगळ्या आपल्या गाड्या थांबलेत. तर बघा आता नाश्ता काय आहे आजचा ते समजा आपल्याला. अजून जेवणाचा टेम्पो आला, जेव्हा जेवणाचा टेम्पो येईल तेव्हा समजेल काय आहे तो नाश्ता. तर चला बघू काय नाश्ता, सांगतो तुम्हाला मी.
तर सायराम, इथं आपला मंदिर आहे, म्हणजे मठ आहे स्वामी महाराजांचा. आणि इथे समोर आपला नाश्ता आहे बघा, इथे नाश्ता आहे आपला ह्या गाड्या लागल्या तिकडे. आणि इथे आहे महाराजांचा मठ. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे. ओम श्री स्वामी समर्थ. तर सायराम मंडळी, आज आपला नाश्ता इथं वडापाव. सोमनाथ बुवा यांच्या आजचे खास उपाध्यक्ष.
12 रुपये वडापाव.
12 रुपये वडापाव आहे. ओम साईराम मोर दादा.
ओम साईराम.
सगळे पोरे इथं बसलेत, पालखी पण आले. तर फक्त वडापावची वाट बघतात, कधी वडापाव होतील ते. टेस्ट करून बघू वडापाव कसा आहे तो. आणि आपल्या नाकडदेव यांचं दुकान आहे वडापावचा. बघू कशी टेस्ट आहे वडापावची. सोमनाथ बुवा साईराम.
ते फ्री आहे.
तर साईराम, आपले वडापावची रेसिपी झालेली आहे, वडापाव झालेले आहेत आणि वाटाची सुरुवात पण केलेली आहे. हे बघा चटणी, 2 मिनिटं. चटणी स्वतः खजेंद्र आपल्याला सेवा देत आहेत. आम्ही दादा गवते सोबत आता पांचाल.
वडापाव.
वडापाव. साईराम साईराम, ओम साईराम.
ओम साई.
मग तू पण जरा चटणीची जरा सेवा कर.
चालू आहे जरा इकडे, आमचं इकडे चालू आहे.
इकडे चालू आहे, अजून चालू आहे ना? हे बघा, अजून आता वडे तयार होतात अजून पण. साईराम. मिरची पण चालू आहे, मिरची अजून वड्याची रेसिपी चालूच आहे.
मिरची बेसनची.
बेसनची मिरची. सर्वांनी खायला या वडापाव.
या, चांगला टेस्ट करा. आपला निलेश टोपर स्टॉल आहे.
किती रुपये वडापाव?
12 रुपये वडापाव.
एकदा नक्की या आणि नक्की या आणि चव घेऊन बघा.
या, एकदा या, परत परत या.
याल.
पण तर तेल असतं आपला.
हा, हे बघा, सर्व लाईनला उभं राहिलेत. चटणी बिटणी सर्व प्रॉपर. हा, साईराम साईराम.
वडापाव.
वडापाव खायला या सगळ्यांना. स्वतः आपले उपाध्यक्ष आहेत इथे वडे वाटायला. बघा. साईराम साईराम. घेतला पाहिजे तुला. साईराम साईराम. या खायला या. दारा नका उदलू रे बाबा. साईराम. आपण पण घेतला तो वडापाव खायला. हे पण आपलाच आहे. आपल्यासोबत कोण कोण आहे? बालूदादा आहे, उत्त्यादा आहे, तेजस आहे.
यस यस.
सगळ्यांनी वडापाव खायला या. पालखीसोबत आपण बसले, पालखी इथं पालखीसोबत बसलेत. आपण टेस्ट करू वडापाव, तुम्ही पण खायला या. ओम साईराम. साईराम मंडळी, सर्वांचा नाश्ता करून झाला आहे. तर मंडळी परत निघतील जेवणाच्या ठिकाणी इथून. होत्या दा, किती किलोमीटर इथून जेवणाचं ठिकाण?
4 किलोमीटर.
इथून फक्त 4 किलोमीटर जेवणाचं ठिकाण. आता नाश्ता बिष्टा करून झाला सर्वांचा, तर आपण जाऊ. आणि आपला रुपेश दादा. 100% का? बघू, ब्लॉगमध्ये दिसला पाहिजे मग पुढे ठेव.
ठीक आहे, चालेल की. ओम साईराम.
माल नको घेऊ.
का नको घेऊ? साईराम.
मुलाखत घ्यायला.
तर साईमय सकाळ मित्रांनो, सकाळचे 10 वाजून 6 मिनटं झालेत आणि आपण आता पोहोचलो जेवणाच्या स्पॉटला. तिथे आपल्या बोर्ड लावला आहे पालखी थांबा पालखीचा. टेम्पो वगैरे आला आहे आणि इथं आपलं आजचं जेवण आहे. सर्व आपल्या गाडी लागली इकडे. चला आता बघू जेवायला काय आहे काय नाही बनणार आहे ते. तोपर्यंत आराम करू आपण. सतरंजी काढली आहे, सतरंजी टाकली ते. बरेच पोरांनी आंघोळ नाही, ते आंघोळ करतील आणि आराम करू आम्ही जरा थोडा वेळ. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तयार चालू आहे बघा, बादल्या वगैरे काढल्यात आंघोळीला. इकडे आता जेवण चालू केलं आहे, काय माहिती नाही, कापा काप करते भाजी वगैरे. फुल पाणी आहे बघा, फुल पाणी, टेन्शन नाही. आणि आपला मयूर दादा, ओम साईराम.
बघा मस्त अशी पाण्याची सोय आहे.
पूर्ण पाण्याची सोय आहे. हे बघा, आज काय जेवायला मयूर दादा मेनू काय आहे?
आज भेलभाजी भेटेल.
भेलभाजी,
भेलभाजी, सलाड, पापड, लोणचं, स्वीट.
ओके, ओके साईराम.
पाणी एवढं कमी सोडलंय.
ऐकला काय काय जेवायला आहे. चला आता जरासं आपण आराम करू. Bye bye. ओम साईराम. तर साईराम इकडे जेवायची सुरुवात, आपले भाजी वगैरे कापायची सुरुवात केली. बाकीचे लोक इथं आराम करतायत. इकडे चालू आहे जेवण. आणि आपल्या इकडे सगळे पालखीचे पदाधिकारी इथे बसलेले आहेत सर्व. सतीदादा गाडगे, मयूरदादा पाटील, अमितदादा गवते, उपाध्यक्ष संदीपदादा म्हात्रे. साईराम माऊली. साईराम साईराम.
ओम साईराम.
सायराम मंडळी, आपला आराम वगैरे करून झाला, इथं झोपलेलो. जेवायला उठलं सर्व. दुपारचे 1:30 वाजले आणि सर्व जेवायला आलेत. आणि आपला ऋतिक भाई पण आपला जॉईन झालाय. सायराम भाऊ. आणि रोशनदादा गवते पण आले परत. सायराम सायराम. बघा जॉईन केलं 3 दिवसासाठी परत. बघा लाईन लागली जेवायला. अतुल भाई पाटील आपला, ओम साईराम. रसगुल्ला देतोय. अविनाश काका पाटील पापड सेवा. रोशन दादा
रोशन गवते यांचा कमबॅक झाला.
बोललो कमी झालाय बाबा.
आणि आमची सेवा बघायची.
आणि आपला मरुदा पाटील पूर्ण पालखी हँडल करणारा माणूस मरुदा पाटील. ओम साईराम. दादा पाटील पहिले झेंड्याचे मानकरी, कंटिन्यू 11 वर्ष.
या या. गरमागरम भाजी.
आणि गरमागरम भजी, इथं भजी चालू आहे आणि सर्व लाईन लागलेली आहे. ओम साईराम.
साईराम साईराम.
साईराम साईराम. साईराम मंडळी, जेवायला बघायला आपलं काय आहे? वरण भात, स्वीटमध्ये रसगुल्ला, मुगाची भाजी, कचुंबर, भजी, पापड, लोणचा. हे सर्व मंडळी ते जेवायला बसले. ओम साईराम, ओम साईराम. फोनमध्ये बी हां. साईराम साईराम. हो ठीक आहे, चला जेवण घेतो आता आम्ही, तुम्हाला नंतर भेटतो. ओम साईराम. Bye bye.
2 hours later.
तर सायराम माऊली, आपला जेवण वगैरे सर्व झालंय करून, आराम पण झाला करून. आता आपली पालखी निघाली, प्रस्थान करतोय. आता सिन्नरचा घाट चढायचा आहे आपल्याला. सायराम, तर आपल्या सिन्नरचा घाट चढायचा आहे आता आणि जवळजवळ 15 ते 16 किलोमीटर जायचं आपल्याला. हे बघा पालीकर, नॉनस्टॉप चालणारी माणसं आहे ती 100%. आपली पालखी ठेवली इथं आतमध्ये, बघू. तर सायराम, आपली पालखी निघालेली आहे, प्रस्थान करते आपली पालखी. आता सिन्नर घाट चढायचा आहे आपल्याला. सायराम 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 सायराम.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
सायराम, हे बघा द्राक्षाची बाग आहे. बघा द्राक्ष किती आलेत, दिसत नाही आता, झूम करावं लागेल. आणि इथून चालू होता आपला सिन्नरचा घाट. हा बघा, हा चालू झाला सिन्नरचा घाट. इथून सिन्नरचा घाट. टाइम आहे संध्याकाळ मित्रांनो. तर आपण आता पोहोचणार आहोत रात्रीच्या हॉटला. रात्रीच्या हॉट इथून आपल्याला फक्त 1.9 किलोमीटर बाकी आहे. पालखी आपली पोहोचली आहे, पण आम्ही जरा थांबलो होतो आणि आम्ही सिन्नरचा घाट पूर्ण चढलो आणि ज्यूस वगैरे पूर्ण पिला घाटामध्ये, म्हणजे ज्यूस वगैरे दिला मंडळांनी. पण व्हिडिओ करायला नाही भेटली, कारण की आपण होतो पालखीसोबत, कंटिन्यू आपण पालखीसोबत होतो. तर पालखीसोबत असं डीजे, तर डीजेमध्ये कंटिन्यू गाणी चालू, कंटिन्यू गाणी चालू.
तर यूट्यूबला गाणी म्हणजे कॉपीराईट येतं, तर त्यामुळं व्हिडिओ सारखी बनवू शकत नाही.
कॉपीराईट येतो.
तर थोडंसं मागं राहिलो तो व्हिडिओसाठी, तर बरं व्हिडिओमध्ये सांगतो काय बोलायचं ते. तर मी आणि दुसरा ब्लॉगर पण माझ्यासोबत आहे, आम्ही जरा मागं राहिलो होतो, जरा तो लागला.
लंगडा ब्लॉगर आहे सध्या.
त्याला बघा जरा त्याची परिस्थिती काय झाली, हे बघा कसं चालतंय बघा.
गुडघा गेलाय गाईस, गुडघा.
आता गुडघा जरा कामातून गेलाय, बाकी काय नाही. त्याला नेतोय मी आता हळू हळू मस्त नेतो त्याला वडत वडत, काय टेन्शन नाही.
पण अशा कंडिशन मध्ये पण कसारा घाट चढलाय पालखी घेऊन एकदम. काय नाही वाटलं.
ठीक आहे, तुला बापाने मनामध्ये इच्छा पाहिजे, मनामध्ये श्रद्धा पाहिजे, तर सर्व काय शक्य होतं.
पालखी ठेवली त्यानंतर समजून जातं काय तर. काय नाही जाऊ असं लंगडत लंगडत. काय 2 दिवस तर राहिले.
काय आजचा दिवस तर गेला, फक्त उद्याचा दिवस बाकी आहे आणि परवाचा दिवस, परवा
नाही ते काय होतं माहितीये का, आता रात्री गाडी परत तेल बिल बाम बिल लावून सर्व्हिसिंग सकाळी जरा सकाळी दुपारपर्यंत स्मूथ चालते, दुपारी परत मग जास्त किलोमीटर रनिंग झाली ना गाडी गरम झाली का मग परत.
म्हणजे जरा सर्व्हिसिंग केली ना गाडीला, कशी गाडी स्मूथ चालते, अशी स्मूथ चालते गाडी, काय टेन्शन नाही. ठीक आहे गाईज, तर चला आपण तुम्हाला नंतर भेटू रात्रीच्या हॉलला पोहोचल्यावरती. बरीचशी मंडळी पोहोचले, मला तिकडून फोन आलेला मित्राचा की बाईक कुठे आहे म्हणून, तर मी बोललो अजून मागे 1-2 किलोमीटर. बोलतो ठीक आहे, जागा धरून पकडून ठेवले, बोलतो या सावकाश, काय घाई नाही. चला म्हणले आपण तिकडे वरती भेटतो तुम्हाला, अजून दोन किलोमीटर फक्त जायचं, 2 किलोमीटर. तर साईराम, भेटतो तिथे गेल्यावरतीच, बाय बाय. तर साईराम मंडळी, साईमाई संध्याकाळ. आपण आता पोचलो होतो आपल्या नाईटच्या स्पॉटला. इथं आपली आज नाईटची वस्ती आहे आणि बहुतेक इथे मला तर वाटतं 2 ते 3 पालखी अजून आहेत. म्हणजे आज आपली पालखी अजून 1-2 पालख्यांचा रात्रीचा स्पॉट पण हाच आहे. बरेच मोठा हॉल आहे, बराच मोठा हॉल आहे, पण तरी पण थोडा सेफ राहायला लागेल. साईराम साईराम. आपले रोशन साई पण आलेले आहेत, पोचले.
आज परत नाईट सहावी
सहावीच.
नाईटच्या रात्रीच्या हॉलला मी पोहोचलेलो आहोत. सगळे साई पदयात्री मंडळ सेवेकरी इथे येऊन पोहोचलेले आहेत.
सर्व आधीच पोचलेले आहेत
पालखी सुद्धा पोहोचलेली आहे. आमचं आत्ता जस्ट आगमन झालेलं आहे.
तिथंच.
तरी शेवटचा झेंडा आणि काही साई सेवक मागे आहेत, ते पण थोड्या वेळात येतील. साई बाबा की जय.
जय
बोलो साईनाथ महाराज की जय.
राज की जय. हे बघा आपल्या गाड्या सर्वांच्या पोचलेल्या आहेत सर्वांच्या. बघा आपला टेम्पो.
साईराम.
साईराम साईराम. हे बघा किती मोठा हॉल आहे बघा. हे बघा इकडे पण जागा आहे, पलीकडं इकडे पण आहे. बघा किती मोठा हॉल आहे बघा. सहज 3-4 पालख्या सहज राहतील आपल्या एवढे पब्लिक असेल तर मंडळाची. तर चला आपल्याला जागा आधीच धरलेली आहे पोरांनी आपल्या, तुम्हाला सांगितलं मगाशी मी. तर चला आपण आता जरा आराम करू. आता जस्ट आले लगा हातपाय दोन्ही धुवायचे, आता पायाला फोड येतील, जरा आराम करू थोडा वेळ आणि मग नंतर हातपाय वगैरे धुवायला जाऊ. तोपर्यंत बाय बाय, ओम साईराम. हे बघा पोरा अंगोल बिंगोल करून तयार.
Hello bro, WhatsApp, Facebook, Instagram, Twitter all done. Sairam आंघोळ पण केली का? बघा पोरा किती लवकर आलीत बघा. भावेश भाई आपला आज पहिल्या झेंड्यावरती आलाय तो टेम्पो मध्ये बसून. तर सायराम ही आपली पालखी आहे. आपण जरा पहिलाच नंबर लावलाय, जागा घेऊन ठेवली आधीच. आहेत का नाही पालख्या माहिती नाही, पण समजलं होता सूत्रांकडून की पालखी आहे म्हणून इथून इथं अजून 2-4. चला बघू जरा हातपाय धुवायला काय पाणी बिणी भेटतंय का नाही आपल्याला. बहुतेक इथं अंथरून ठेवलं म्हणजे पालख्या असतील, कारण की तिकडं आपलं आहे सर्व, पूर्ण आपली पब्लिक तिकडे आहे. याचा अर्थ इथं पालखी आहे अजून एक. बघू. जय दादा, ओम साईराम. पहिले वाला. तर सायराम आपली पण आंघोळ वगैरे झालेली आहे, सर्व प्रॉपर तयार झालो आपण. आणि आपल्याला आज दिवाळीचा चिवडा, दिवाळीचा चिवडा आपल्याला इथं आलेला आहे. बालादादाने आपल्याला चिवडा दिला आहे. कुठे गेला बालादादा? तो चिवडा वाटतं इकडे तिकडे. हे बघा, आणि हे बघा सायराम आता आंघोळ करून आलाय. सायराम पब्लिक सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, नाश्ता करून सगळ्यांचा सर्व झाला. आणि आमचा लास्ट झेंडा आत्ता आलेला आहे. हे झेंडावाले आमचं लय लय म्हणजे लय लेट येतात पालीचं. त्यांना दादा काय त्यांना कुठं ते लावावं लागेल गजा? हा, या वर्षी लास्ट झेंड्याचा मान पालीकरांनाच आहे. काय झेंडा सोडत नाही ते पालीकर. लोक सगळी येऊन आंघोळ बिंघोळ करून सगळी झोपली जवळजवळ. हे बघा सगळी हे आत्ता आले झेंडा घेऊन.
दर्शन प्रेमान कामना पूर्ती जय देव. रत्न कंदपारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभत भरा, गुंगुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन प्रेमान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड. ओम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्री ब्रह्मानंदं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे.
ओम साईराम.
साईराम.
या ठिकाणी आमचे कोपरली गावचे आमचे उद्योगपती धनंजय दादा पाटील असतील, रोशन दादा पाटील असतील, नागेश दादा असतील व त्यांचा पूर्ण मित्र परिवार आज आमच्या साई पालखीला सदिच्छा भेट देण्यासाठी बंदर रोड सिन्नर या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल श्री साई सेवा पदयात्री मंडळ त्यांचा आभार आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
दादा ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. तर साईराम, जेवायची लाईन लागलेली आहे. मग आता भात वाढतंय, भाजी आहे चवलीची, वरण, मिरच्या. ओम साईराम. बरोबर, ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम.
बाय.
आणि आपल्या पालखीचे उपाध्यक्ष दादा, ओम साईराम. कसली भाजी आहे? गाजर हलवा आहे. अच्छा, गाजर हलवा आहे. साईराम, जेवायला या. वरण भात, पापड, गाजर हलवा, कोबीची भाजी, चवळीची भाजी पण आहे, पण मी नाही घेतली. जेवायला सगळ्यांनी ओम साईराम. सर्व मंडळी जिथे जेवायला बसले. ओम साईराम. साईराम साईराम. जेवायला सर्व. हे बघा, सर्व बसलेत. साईराम पब्लिक, बाहेर भजन चालू आहे. ब्लॉग एंड करतोय. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला
ओम साईराम.
Bye bye. Om Sairam.